मुलींच्या वरील अत्याचाराच्या विरोधात मिरजेत संवेदना जागृती मूक मोर्चा बदलापूर इथं शाळकरी मुलीवर झालेल्या अत्याचार विरोधात मिरजेत संवेदना जागृती मूक मोर्चा काढण्यात आलाय मिरजेतील महात्मा गांधी पुतळ्यापासून या मूक मोर्चाला सुरुवात करण्यात आली विविध पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना काळी पट्टी बांधून मूक मोर्चात सहभागी झाले महाराष्ट्रात महिला आणि बालिका सुरक्षित नाहीत त्यामुळे अत्याचार करणाऱ्या नराधमांवर कठोर कारवाई करण्यात यावी आणि महिला आणि बालकांच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना करण्यात याव्यात अशा आंदोलकांची मागणी आहे या आंदोलनात काँग्रेसचे नेते संजय मेंढे राष्ट्रवादी महिला जिल्हाध्यक्ष संगीता हरगे शिवसेनेचे नेते सिद्धार्थ जाधव हो, राष्ट्रवादीचे बाळासाहेब भोनमोरे सामाजिक कार्यकर्ते राकेश कोळेकर माझे नगरसेवक अजित दोरकर माजी नगरसेवक प्रसाद मधभावीकर शिवसेनेच्या शाकिरा जमादार व्यापारी संघटनेचे विराज कोकडे यांच्यासहित विविध पक्षातील पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने मूक मोर्चात सहभागी झाले होते